पाणीच नाही, इथं कशाची सोय नाही.
पाण्यामुळे तुमचे आजार पण वाढणार, त्याच्यामुळं आमची जे काही गाडी वगैरे आहे ते पण खराब होणार.
हा.
एवढीच विनंती आमची की व्यवस्था, म्हणजे रस्ते, लाईट आणि थोडं नालाचं खोलीकरण वगैरे करावं अशी विनंती आहे नगरसेवकांना, आमदारांना.
आमदार नगरसेवक आपले तुझ्या भरवून घेते ते. हा, लोकांकडे काय बघत नाही ते ना करत नाही ते.
आम्ही राधाकृष्ण कॉलनी vasantvihar Solapur इथले मेंबर्स आहोत. आमची परिस्थिती काय आहे हे सांगायची गरज नाही, तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता. आणि हे घाण पाणी आहे आणि हे जमा झाल्यावर रात्री इलेक्ट्रिसिटी लाईटसुद्धा जाते, अंधारात राहावं लागतं आम्हाला. आणि ह्याचा वास पण खूप घाण येतो, ह्याच्यामुळं आम्ही आजारी पण पडू शकतो.
हा, 10-11 वर्ष 12 वर्ष झालं राहता इथं रस्ता नाही.
वगैरे यायला लागले.
आणि टॅक्स 15-15 हजार आणि 14-14 हजार टॅक्स भरा,
रस्ता नाही. हा,
आणि कॉलनीत यायचा रस्ता पण बंद होतो आम्हाला, म्हणजे पूर्ण आम्हाला बाहेर येणं आत येणं काहीच शक्य होत नाही.
फोन करते ते अजून. हा हा, अक्षरशः गेल्या पाणी आल्यावर ना दिवसभर रात्रभर आम्ही घराच्या बाहेर नाही का लेकरं शाळेत ना अशी कमरे इतक्या पाण्यात भिजून आली, आजारी पडली लेकरं.
पूर्ण 3 दिवस इथंच घरात बंद.
काम करायला पाहिजे, थोडंसं रस्त्याचं काम करायला पाहिजे. स्ट्रीट लाईट नाही आहे, कसं यायचं? सापं असतात इथे एवढी मोठी मोठी, घरात येणं मुश्किल होतं ना.
मी दीपक चव्हाण. हा एरिया गणेशनगर, जुना पुनानाका एरिया येथील स्मशानवाटीच्या पाठीमागे जो गणेश नगरचा एरिया आहे, बहुसंख्य लोकवस्तीचा हा एरिया आहे. ह्या एरियामध्ये ज्या वड्याच्या शेजारून जे पाणी इथं आलं आहे, मागच्या दोन चार दिवसाखाली पण आलेलं आहे पाणी इथं, आणि आतासुद्धा आजसुद्धा आलेलं आहे. पाऊस नसताना ही अवस्था आहे. तर समोर जे नाला आहे, आम्ही नगरसेवक आनंददादा चंदनशिवे, आमचं जे एरियाचं जो पॅनल आहे त्यांना आम्ही सगळ्यांना जवळजवळ सांगितलेलं आहे की समोरचं जे ओढा आहे त्या ओढ्याला लगत लागून एक दगडी भिंत बांधावी, मग जेणेकरून इथं पाणी येणार नाही.
ही गोष्ट सांगून जवळजवळ 5 वर्ष झाले. आम्ही दादांना पण सांगितली आणि बाकीचे नगरसेवकांना पण सांगितले, बमगुंडेंना पण सांगितले. मग त्या विजयकुमार देशमुख यांना सुद्धा ही ह्या एरियाच्या आता त्यांनी आमदार आहेत त्यांना सुद्धा सांगितलं आम्ही की कृपा करून महापालिकेने ही समोरची जी भिंत आहे, नाल्याच्या शेजारची जी भिंत जी आहे ती बांधून जर मिळाली तर टोटल त्या पुन्हा नाक्यापासून त्या स्मशानापासून ते स्पर्श हॉस्पिटल या इथपर्यंतचा पूर्ण एरिया इतका दाट लोकवस्तीचा आहे, ह्यांना अजिबात तिथं पाणी येणार नाही जर भिंत जर बांधली.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.